अरे मोबाईल चोरीला गेला. अरे कवरच फुटते माझा.
कोणाचा?
बघ ना, बघ ना.
नीट चेक कर, नीट चेक कर.
हे बघ ना, हे बघ ना.
पैसे आहेत का? पैसे आहेत का?
अरे पैसे फक्त एवढेच ठेवून गेले.
ए याचा मोबाईल आहे का कोणाकडे? ए मग याचा मोबाईल आहे का?
ए मंग्या गेला, ए मंग्या, ए मंग्याला वाचव रे.
मंग्या मंग्या
ए, अरे वाचव पुरला. अरे हा त्याला नीट आहे.
गाडी अटकली आमची, आमची गाडी अटकली इकडे. काय विषय? मग धक्का दे, बघा धक्का दे, दे धक्का मग या. काहीच गाडी अटकली आमची इथं. ए बाबा गाडी अटकवली माझी यांनी. गाडी झाली माझी गाडी अटकवली. आयला धक्का दे, धक्का दे. गाईच गाडीवरून पडला बघा आता. बघा गाडी फुटली बघा आता. तुला लागला का? तुला लागला?
किती माणसांनी फेकायचं रे.
काय काय बिचारा पण पत्रा निघला किती बघा. गाईचा बघा किती जोरात पडला, अका रक्त विक्त निघते उलट.
ऍक्सिडेंट झालाय.
हे बघा इथं, हे बघा इथं किती रक्त बघा, विचारले लागले.
अरे पण डोळ्या कसा टाकेल तो?
थांब, थांब, सोड. हा, श्वास घे. थांब, श्वास घे. बटर घे.
अरे पण हे अंगाला लावायचंच नव्हतं तुम्हाला. डोक्यावर टाक, डोक्यावर, डोक्यावर टाक, डोक्यावर.
जा चपाती.
चपाती.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहे पवाला मलंगगडला. तर आम्ही सगळी पोरं आहेत आणि आता कोण कोण माहीत नाही मला, पण आता भाऊ कोण इथे ना कोण नाही. तर खालचा ब्लॉग पाहिजे असला तर लवकर जा, तुम्हाला आता पावसामध्ये असे भारी भारी ब्लॉग बघायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो आता आपण निघूया. काही त्या मंग्याला मी बोललो या गोट्यावरती थांब, त्याच्या आईला येडा झाला त्या गोट्यावरती गेले बघा. कसा आला बघा आता पलत, या याचा पागल झाला. याला बोललो इथं थांब, तिकडे तुला इथं थांब बोललो ना मी.
दोन गोटे तिथं आता.
दोन गोटे आहेत बघ आता, गोटे आहे सोटे आहे. काय चला आता आम्ही येस तिकडे थांबला ते, आता आम्ही इकडून निघू पटापट. आता आम्ही तिघं इकडून, आता ते पण भेटतील तिकडे. चल तर चला आता आपली सगळी पोरं आलेली आहे. अरे अरे बॅट बॉल आता सगळी पोरं आला ते आता आता जाऊया. चला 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 चला. मी आता गाडी चेंज केली, आता ऋषीला गाडी दिली माझ्या आरोम पाय ना. मी सुरतच्या मागे चाललोय आता, कारण ब्लॉग शूट करायला लागेल त्याच्यामुळं. तर चला, चष्मा भारी घेतले रे, चमकीवाला.
चमकीवाला नाही.
चला गाईत गाईत आता आम्ही पोहोचलोय मलंगगडला. आता इथले रस्ते डेंजर आहेत, तर आता आम्ही गाड्या काढतोय. कसा पडला बिडला कंटेंट काय रे. अरे मस्त जायला
ही बघ गाड खाली बघ, खाली बघ, गाडी तर निघाले.
गाईत <laughs> ए गाड तुटला. नाहीच नाहीच. चला चल तू पुढे चल, जा पुढे जा.
चला चला, अरे चला.
आम्ही नाही, आम्ही पण नाही.
आता आता यायला घाबरतात रे लोक. काय काय करता रे एकटी? काय करता एकटीस?
फक्त आपणच पडलोय.
एकटी काय करताय?
हा अरे
ए थोडं हळू गेले काही बघा, हे रस्ते बघा, रस्ते बघा, ज्याला बांधवशा झाले बांधवशा.
ए तुम्ही इथं टाकले ना गाडी केव्हा?
लय बाकार रस्ते तो अटकला. काही कसा जास्त पाऊस नाही झाला म्हणून काही टेन्शन नाही, नाही तर बाबा बा इथं चिखल होतं डेंजर. तेव्हा पाऊस झाला इथं का
अरे बाबा आरामात आरामात.
हा घाई ना आपल्याला गायकवाड ये जरा. हे अटकलं तुझ्या काय चिखल बघ कसं आहे बाबा. घसरी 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 कर घसरी रे बाबा तुझ्या.
अरे नको टेन्शन घेऊ, मी घेतो बरोबर.
थांबलो थांबलो इथं. तर गाईज आम्ही आता मलंगगडला आलो, पण इथं काय पाणीच नाही, एकदम कमी पाणी आहे. तर आता आम्ही फोटोशूटला थांबलो इथं आणि बघू मग दुसरीकडे जाऊ तिकडं.
अरे का मामा फोटो काढतो.
मग इकडे बघ काय खाल्लंय खरं काय खाल्लंय तुम्ही?
काय खाल्लं यार? काय नाही रे बाबा, खोबरा खातो मी.
हा खोबरा खाल्लंय ना?
नाही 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 बडीशॉप बडीशॉप खाल्ले रे.
लय गाई एवढा घाण ह्यो संगतीला गेले ना.
अरे बन ना, अरे बाबा बडीशॉप आहे रे, तोंड उघड दाखवायला बडीशॉप.
दाखव आकर.
नाही रे जा.
<laughs> एवढी घाण संगत लागले, कोणासोबत राहतो काय माहित नाही मला. पास गाडी नवीन घेतली का?
नाही रे बाबा, मित्राची गाडी.
कुठ माझी गाडी आहे सापडतो का? मित्राची गाडी बोलतोय या आयचं याच्यात. असं बोललं की तुझी गाडी आहे नाही बोलतो मित्राची गाडी आहे. उतर गाडीवरून ज्या आईचा मावा खाव्या. <laughs> गाई चला आता मी <laughs> याचा जीव बा गाडी याची.
असं वाटतं गाडीला घेऊन चालले.
गाडीचा फोटो शूट करू ना जाऊ मग तिकडं कुठं नदी बिदी पावाल दुसरीकडे. गाईच गाडीवरून पडला बघा आता. बघा गाडी फुटली बघा आता. तुला लागला का? तुला लागला
अरे किती माणसांनी फेकायचा रे. ते जाऊ दे रे, त्याचा काय नाही, पण दुसरं
ते ब्लॉग वाले बी कंटाळला असतील.
काय? काय बिचारा बघ पत्रा निघला किती बघा. चायला या काय आले हिरो हंट मारी रे पाहिजे.
इथं जाम घुसतोय.
इथं पाणी पाजतो का इथून? मस्त.
जय श्रीराम.
मग मग यश काय करता काय?
तो काय कामाचा नाही तो.
नाही कामाचं का?
काय नाही नाही दे, तू तर देतो गाडी.
गा- गा- गाडी देत नाही बोलतो. मी देतो ना गाडी तुम्हाला. मा- मारला मारला तुला मारला तो.
मार गाडी.
कसा तो भारी का पोरं भारी का?
बरं चांगला आहे.
त्याला मला गाडी दे, गाडी दे ना.
बडीशॉप बडीशॉप
काय खाणार आहे तू? काय खातो?
तू काय खातो? अरे लेट चालू केला रे, लेट चालू केला, लेट चालू केला. तो घाबरला गायकवाड. तू अटकले अटकले. ए, राव रे. ए, आला ना मग. थांब, नको उचलू राव. गाडी अटकली आमची, आमची गाडी अटकली इकडे. काय विषय?
टायर टायर झुम कर, टायर झुम कर, मागचा टायर झुम कर ना.
मग काय धक्का दे, मग धक्का दे, दे धक्का मग या. काहीच गाडी अटकली आमची इथं. उचल. वा निघले निघले निघले, जाऊ दे. मी पळ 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 पळ.
ये बाबा गाडी अटकवली माझी यांनी. गाडी झाली माझी गाडी अटकवली. आयला धक्का दे धक्का दे. ए टाक ऋषी टाक.
दोन दोन लाखाच्या गाड्या बघ.
<laughs> ए चढव ना. जायला गाई माझ्या गाडीचा भुगा होणार वाटतं ऑफिस. चढव. क्या बात आहे. हा जिंकला जिंकला. मग आलं लय तर कंटेंट साठी का लय भारी रे कंटेंट. चढव का रे आज. <laughs> त्यांनी काय केला काय केला जायला गाई तिथले रस्ते डेंजर असे गाडी अटकून बसते अशा. गाई किती पाणी बघा इथं.
माझा पन्नास रुपयाचा झोल झाला.
गाई मग काही मग रस्ते पन्नास रुपये भेटले.
पन्नास रुपयाचा झोल आहे.
ज्या आईचं नशीब भारी आहे. खा आता दोन वडेपाव खा.
मस्त खाऊ आला.
आईला इथंच पाणी म्हणजे आत्ता पाणी असेल काही. बघू चला आता बघू आतमध्ये. तर चला आता आम्ही आलो इथं नदीवरती. हे घाबरला त्यांचे मोबाईल चोरीला जातील म्हणून. हे बघा मोबाईल लपवतात ते मोबाईल. हे पन्नास रुपये लपवते रे. तुझ्या आईचा तुझ्या घाण सवय लागले काहीच्या काहीच. हा गाई जेव्हा इथे इथं जाम पाणी होलं. आम्ही इथं पवायला आलोय. तिकडे पाणी तर इथं मस्त पाणी पाऊस आला इथं. याच्या खाली जायला लागला वाटतं. मग काय
अरे बाबा मोबाईल चोरी बिरी व्हायची. एकच मोबाईल आहे माझ्याकडे.
म्हटला मला वाटलं याचा मंग्याचा मोबाईल चोरीला गेला काय. नाही ना
भीती वाटते एकदा ते मोबाईल चोरी झाले ना चार पाच आयफोन.
म्हणजे मला सांग माचीस काला आणले तुम्ही?
माझी ते एका पोराची आहे.
हा एका बोलायचे का तुझ्या तर आयला शाणे रे तू. हा हा कोण जायला माची विशेष घेऊन येतो काला काय माहित.
अरे त्याने आता दिला रे.
गायचं चला आता जाऊ आणि मस्त पाहू कपडा.
पटापट चल चल.
कुठंच नाही लागणार राख्या मार.
एक तीन.
पावता येते ना.
यो ऋषी पण गेला.
ए मंग्या गेला, ए मंग्या, ए मंग्याला वाचव रे.
मंग्या मंग्या
ए, अरे वाचव पुरला. अरे हा त्याला नीट आहे, अरे नीट आहे.
अरे काय
अरे अरे त्याला टाक, तुझ्या आला होती वाचवा त्याला टाक.
अरे मी डुबलो असतो रे जायला त्याच्यात. हे लय जड पाणी रे. आई थोडा गेला पकडतो.
इथून मारशील, इथून नको मारू.
अरे मी काय बोलतो समोरून उतार.
चुकून टाकशील ना मागे, चुकून मागे टाकशील.
हा
इथून तू उडी मार. अरे जा ना पाय थोडी राहणार आहे.
काय चाललंय तुमचा?
काही याच्या हळदी आहेत आज, त्याच्यामुळे मी हळद लागली नवीन. बारीक पोराला आणले आंघोळ झाला.
हे हे चकटी करायला घेतले वाटतं तुम्ही.
वरती बघ.
हा हे चकटी करायला घेतले मी.
जा आता सूर मार. याच्या उतार याच्या उतार चढ याच्यावर. काय आग झाली आग झाली का? हो, हा. ए मार. ए, ए, लागला. ए, आमच्या गावात ये. लागला का?
नाही नाही.
पट्टाच पट.
चल ना गायकवाड, मार ना उडी.
ए गायकवाड दादा बस झाला झाला गायकवाड दादा.
मारतो तर ना.
मार ना, चल ना गायकवाड. जा ना यार, झोप ना जरा, झोप ना जरा. पण नाटक कर ना असं काहीतरी.
मग तो बरोबर डुबेल.
तो उडी मारायला गेला का तिथे? नाही, तो व्हिडिओ काढतो, मी उडी मारतो.
ए तिकडून मारतो का उडी?
काय विषय?
कुठे आला भावा?
गाई झालं, चाललो खाली waterfall ला चाललो आता.
ठीक गाडी हो बा.
शॉर्ट लाव त्याला, शॉर्ट.
ए दाव.
आयटम भेटली चटाक मटाक.
हे आपण काढायचं की नाही?
चालू हा चालू.
भेटली आहे. ए मारू का आवाज दे.
ओ ए, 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 ए.
ए आपटला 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 पाटील.
वॉटर फॉल पडलो पडलो.
ए उडी मारून ए पाटण बिल आले ओ, ए, बा- मागे काय?
मारून उडी मारून लाल पडलाय. हा चालेल चालेल.
ए ए, एक एक आणि धावा. एक तीन एक दोन तीन चार. चल गायकवाड फटाफट.
मोदारे किती गेले किती
हे जावा जावा तिकडे जावा.
ए पहिले कोण बसतो तिथं?
हे खरंच पाय टेकत नाही.
कुठं आंबा ना जा, काही नाही रिटर्न होशील.
हे चालले ते बघ चालले बा.
आहे ना ओंकार नावाचा आहे ना माणूस.
ए यस दमला यस दमला.
काय वाटतं तिथं काय?
नाही तिथे हे
ए तिथे उभं राहिले इथं. तिथं काहीच नाही.
ए, तो मंग्या जसं वागतोय सामेल त्याच्या.
ए तिथे काहीच नाही. तिथे बघ.
मंग्या बा मंग्या जिंकला मंग्या
ए तिथे बघ.
अरे माझ्यासारखं माझ्यासारख्या उचलतो एवढं डेंजर तो.
जिंकला मंग्या जिंकला
काही मंग्या जिंकलं बघा, वागता बोंबील जिंकला बघा.
जिंकला जिंकला तो बघ सगळ्यात पहिला.
हे दगड कुठे नाही मारली, इथं मारली ना थोडी.
काहीच नाही.
कोण आहे सोन्या की मथुर?
ऋषी
मथुर का सोन्या? मथुर सोन्या मथुर सोन्या मथुर सोन्या मंग्या
सोन्या बिग मंग्या
मंग्या मंग्या कशी?
मंग्या के के सी.
Come on.
हे बघ कसा लाल पडले बाई हो.
अरे ए सूरज भारी आहे पोट.
हे बघ कसा लाल पडले नाही आपटी मारून. त्याला नाही पोट तो.
भिकार चोट.
हं.
कितवा महिना आहे? कितवा महिना आहे?
खाते पिते घरचं.
हा? कितवा महिना आहे? नववा आहे का? हो तिसरा चालू आहे आता. कितवा आहे? पहिला का? चांगला आहे, चांगला आहे.
लेवल मध्ये रे.
पोरगी आहे, पोरगा आहे?
हे करगोडा हे करगोडा चांगला आहे, करगोडा चांगला आहे.
लेवल लेवल मध्ये.
सूरज, अरे आत्मे घेतोय, आत्मे घेतोय. पोरगा का पोरगी आहे?
पोरगी पोरगी.
पोरगी आहे का?
एव्हा लॉकरची चाबी बघ किती मोठी आहे.
हे काय करताय? अरे पण कशाला कशाला?
सरळ झोप ना.
जरा झोप ना.
हे जा मागे जाऊया जाशील.
झोप.
क्या चल रहा है ब्रो?
अरे डोळ्या कसा टाकेल येडा कर तू.
नाही थोडं नाही काही. waterfall ला नवीन मसाज सेंटर खोलले आम्ही.
अरे पण डोळ्या कसा टाकेल तो?
थांब. थांब, सोड. हा, श्वास घे. थांब, श्वास घे. बटर घे.
अरे पण हे अंगाला लावायचंच नव्हतं तुम्हाला. डोक्यावर टाक, डोक्यावर, डोक्यावर टाक, डोक्यावर.
मला काय लावतोय? जा चपाती.
चपाती.
ए, टाकलं काय? आंबे थांब.
दादा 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 दादा.
लाल झाला, लाल झाला.
नाही येते रे भाई एवढं.
हे लाल झाला, लाल झाला.
हे लाल झाला बघ कसा.
पाण्यात जाऊ मी.
ते चप्पल धुवायला घेतले का तुम्ही?
काही नदीवरती आलं, चपला धुवायला आल्या घाण झाल्या. हे बघा, काही लेडीज चप्पल वाटते. कलर, कलर बघा, लेडीज वाटतोय हो.
लेडीजने फार थंडासाठी चप्पल वाटते ते.
संडासला बघ, ही चप्पल घालतात. शी, शी, नदीवर चप्पल धुतो संडासच्या. शी, शी, पला.
झाली का दोन? ही नको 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 नको.
लागली बॉटल. पाटीला बघ किती लागले. पाटील दाखव ना, दाखव ना, दाखव ना पाटील.
काय ना लागला.
असं का? दाखव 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 ना, दाखव ना. हे दाखव ना पाटील. देखा कुठे लागले.
काय कुठे लागले?
गाई बघा इथं लागलंय. दुसरं दाखव ना, दाखव ना, दाखव, हात दाखव ना.
इथं इथं कुठे लाग?
हे बघा इथं, हे बघा जोरात पडले एकदम. आणि दुसरं दाखव.
एक जोरात ऍक्सिडेंट झाला.
हे बघा इथं पण पडले.
जोरात ऍक्सिडेंट. हा इथं गावात मंगेश मंगेश धुले
काय काय डोस्या काय पडशी ना खाली. नीट दाखव, नीट वरती कर. गाईचा बघा किती जोरात पडला, अका रक्त विक्त निघते उलट.
ऍक्सिडेंट झालाय, खूप जोरात ऍक्सिडेंट.
हे बघा इथं, हे बघा इथं किती रक्त बघा, विचारले लागले. कंटेन कंटेन गाय. चला आता आम्ही निघलो घरी जायला. मस्त आता कपडे बिपडे घालू. माझे पन्नास हजार सबस्क्रायबर झाले म्हणून.
काय करतोय?
खरं आहे का?
काय खोटे जायला माझा माझा
स्कॅम झाला रे यार.
ठीक आहे, गायकवाडने मला गिफ्ट दिलाय.
अरे तुझ्या मोबाईलला बसेल का?
माझ्या मोबाईल बसतर मी नाही तो.
अरे आता तू
एक कवर पेढे ठेवला घरात.
थांब थांब.
माझ्या मोबाईल नाही बसणार.
भावाचं बोलतो आता चेंज करायचा बोलतो तो.
हॅलो आई, ते मला आलतो पवाला.
हा मी घरा येत नाही आता.
सर तीन कॅमेरा मोबाईल घेतले नवीन.
भारी रे. शेतावर आले कामाला, कामाला आले शेताव. हा जोरणी गावनी आहे हो.
उलटी.
आई तर चला आता आम्ही निघलोय घरी जायला आता. हे बघा आता यांचा मस्त स्नॅप वगैरे काढत बसला इकडे आता. आणि आता
अरे मोबाईल चोरीला गेला. अरे कवरच फक्त माझा.
कोणाचा?
बघ ना, बघ ना,
काय मोबाईल चोरी?
नीट चेक कर, नीट चेक कर.
हे बघ ना, हे बघ ना.
अरे पण तुमची
पैसे आहेत का? पैसे आहेत का?
अरे पैसे फक्त एवढेच ठेवून गेले.
ए याचा मोबाईल आहे का कोणाकडे? ए मग याचा मोबाईल आहे का? मग याचा मोबाईल सूरज आहे का? अरे तुझ्या आईला आहे ना. ए मोबाईल आहे ज्या आईचा घाबरवतो. आहे सूरजकडे मोबाईल आहे. हा ना, ए त्याला मागायचा जय आहे भीक मंग्या.
फक्त यार इथं
जय आईला नाही नशा झाली का रे? नशा झाली का रे? ज्या आईला तुझ्या तर हा
एकच मोबाईल आहे ह्यो.
चला काही आता आम्ही निघलो घरी जायला आता. ये ज्या आईला याचा मोबाईल सूरजकडे होता आणि ज्या मजा आली आता. आता असे आमचे प्लॅन जाम बनत राहणार आहे, तर तुम्ही आमच्यासोबत असे जॉईंट होत राहा, सबस्क्राईब करत राहा. तर चला आता पटापट जाऊ आपल्या घरी.
पोलीस बघा. यास.
जागेचा काहीतरी सीन झाला, जागेचा सीन झालाय काय?